मंडळी, मी नेहमी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येत असतो जे तुमच्यासाठी फायद्याचं असते. तर इथं आपण गेलेला घेऊन आलेला एक स्टिक जी झटका मशीनला जिथं आपण फेन्सिंग करतो त्यासाठी वापरल्या जाते. माझं वजन आहे साठ किलो, तुम्ही पाहू शकता. या स्टिकवर अक्षरशः मी उभा आहे पण तरी ही स्टिक तुटत नाही आहे. आणि हे एक नवीन आयटम या यावेळेस मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि तुम्ही पाहता बाजारातली सगळ्यात स्वस्त, सगळ्यात जबरदस्त रिझल्ट देणारी झटका मशीन. आणि आमच्या इथली ऑफर तुम्हाला एक सांगून देतो पहा. ज्या आपला तीन मशीन आपल्याकडे आहे. सगळ्यात पहिली मशीन आहे साडे सहा हजाराची, तीस एकर एरिया कव्हर करते. साडेसहा हजाराच्या सेटमध्ये काय काय ते एक मशीन आठ के व्हीची, बॅटरी बारा बाराची आणि एक सोलर प्लेट. तर अशा तीन गोष्टी येतात. सोबत येतं एक लाईट, ठीक आहे, एल ई डी लाईट येतो सोबत. आणि इथं एक मीटर तुम्हाला दिसत आहे बघा, व्होल्ट मीटर. हे व्होल्ट मीटर सुद्धा मशीनला दिलेलं आहे ऑलरेडी, पाहू शकता. इथं आपण बॅटरी किती चार्ज आहे ते चेक करू शकतो. अशा पद्धतीच्या सगळ्या वस्तू आम्ही मशीनसोबत ह्या देतो. आणि हा सेट पडतो फक्त साडेसहा हजाराला. दुसरी मशीन आणि गॅरंटी आहे एक वर्ष, याच्यामध्ये बॅटरीची गॅरंटी सहा महिने. त्यानंतर दुसरी मशीन आहे साडे नऊ हजाराची, याच्यात पन्नास एकर एरिया कव्हर होते. बारा केवीची ही मशीन आहे. मशीन यामध्ये काय काय मिळणार तर मशीन, एक बॅटरी आणि सोलर प्लेट या तीन गोष्टीसोबत मिळणार. गॅरंटी दीड वर्ष तीनही गोष्टींची. त्यामध्ये तिसरी मशीन आहे पंधरा केवीची, ओरिजिनल पंधरा केवी, फक्त ॲग्री पॉवरमध्येच ओरिजिनल जे आम्ही सांगतो तेच आम्ही देतो. पंधरा केवीची मशीन आहे, दोन वर्ष गॅरंटी. यामध्ये काय काय मिळणार, मशीन मिळणार पंधरा केवीची, सत्तर एकर एरिया कव्हर करते. बॅटरी मिळणार, याची बॅटरीची गॅरंटी दीड वर्ष राहणार. आणि एक सोलर प्लेट मिळणार पन्नास वॅटची किंवा पन्नास वॅटची जर सोलर प्लेट, बॅटरी आणि मशीन असं जर घेतलं तर दहा हजार पाचशेला हा पूर्ण सेट तुम्हाला पडतो. आता सगळ्यात महत्त्वाची खासियत काय आहे, समजा <clears throat> तुमच्या गॅ मशीनची गॅरंटी एक वर्ष, दीड वर्ष किंवा दोन वर्ष आहे, त्याच्यावर जर दोन महिने झाले तर तुमचा काय फायदा? तर मंडळी फायदा हा आहे, या मशीनमध्ये जे ट्रान्सफॉर्मर असते, ट्रान्सफॉर्मर जर गेलं तरच फक्त तुम्हाला म्हणजे गॅरंटी संपल्यानंतर जर ट्रान्सफॉर्मर गेलं तरच पैसे लागतील, नाहीतर मशीनमध्ये काही फॉल्ट येऊ द्या, गॅरंटी संपल्यानंतर एक महिन्याने या किंवा दोन महिन्याने या, तुमचं काम आम्ही फ्रीमध्ये करून देणार. ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त झटका मशीन ज्यावेळेस आपण घेतो तर भरपूर साऱ्या बाबी त्यासोबत लागत असतात. तर त्या कोणकोणत्या बाबी आणि आपल्याजवळ काय काय मिळते. सगळ्यात पहिला इन्सुलेटर, दोन इंचीवाला इन्सुलेटर फक्त तीन रुपयाला, तीन इंचवाला चार रुपयाला आणि चार इंचवाला पाच रुपयाला. वर फिनिशिंग तुम्ही सोलर प्लेटची कधी पाहिली नसेल म्हणून मी तुम्हाला फक्त हे दाखवतो बा. Mono block crystal solar plate आहे आपली, ठीक आहे. आणि तुम्ही मोठमोठे जे म्हणजे तीन तीस तीस लाखाचे जे सेट असतात सोलरचे, तीन तीन लाखाचे सॉरी, त्या सोलर प्लेटमध्ये सु त्या पंपाच्या सोलर प्लेटमध्ये सुद्धा अशी फिनिशिंग मिळत नाही पाहायला, ठीक आहे. या प्रकारची फिनिशिंग याचं आता तुम्हाला मग या फिनिशिंगचा असा काय मोठा फरक पडते, तर हीट ॲब्झॉर्प्शन हा एक महत्त्वाचा मुद्दा इथं आहे, त्यानुसारच तुमची बॅटरी चार्ज होणार आहे. त्यामुळं हे जेवढं परफेक्टली ब्लॅक असेल तेवढं जबरदस्त तुमची बॅटरी चार्ज ते करण्याची क्षमता त्या सोलर प्लेटमध्ये असते, असा त्याचा अर्थ असतो. आता ह्या स्टिकची किंमत मी तुम्हाला सांगितलेली नाही आहे. स्टिक आहे चार फूट उंच, ठीक आहे, चार फूटची जी हाईट आहे, हिला चार ठिकाणी छिद्र दिलेले आहे, एक दोन तीन चार, म्हणजे प्रत्येक एक एक फुटावर हिला छिद्र दिलेले आहे. खालची दीड फुटाची जागा सोडलेली आहे आणि हे अशा पद्धतीने खाली ठोकायचं आहे आणि छिद्र वरच्या दिशेने आले पाहिजे. यामध्ये इन्सुलेटरची गरज पडत नाही. इथून तुम्ही सरळ या स्टिकच्या या छिद्रातून सरळ सरळ तार टाकणे, ठीक आहे, असा तार यामधून टाकून द्यायचा आणि याला तारानं बांधून घ्यायचं आणि ही स्टिक तुम्ही डायरेक्ट जमिनीत गाडू शकता. स्टिकची क्वालिटी मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलेली आहे, परत एकदा स्टिक स्टिकची क्वालिटी तुम्हाला दाखवतो बा. मेटल सारखा आवाज येते याचा, तुम्ही पाहू शकता, अक्षरशः मेटल सारखा आवाज येते पहा, ठीक आहे. तर हे जर तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर फक्त ऐंशी रुपयाला हे पडते आहे, ठीक आहे. आणि हे सुद्धा तुम्हाला आमच्या इथं मिळेल, कंपल्सरी नाही आहे, ज्यांना गरज आहे, ज्यांना आवश्यकता आहे त्यांनीच हे घेतलं पाहिजे, ठीक आहे.